पूर्वा, रडून आलीस का?
Dinner ला जाणार आहे.
मी नाही, मला सोडून जा.
आणि तर आज जेवणामध्ये म्हणाल तर खूप छान अशी पौष्टिक रेसिपी बनवली आहे. पूर्वा चाललेली आहे मैत्रिणींबरोबर मूवी बघायला. येस, छावा मूवी बघायला चालली आहे. आणि 10 Friends आहेत ना बाळ, आणि एकीची मम्मी आहे, ती सोडणार आहे आणि त्यांच्याबरोबर असणार आहे. कुठल्या मॉलमध्ये चाललाय बघायला? फिनिक्समध्ये. येस, एन्जॉय करा. लंच तिथंच करणार की घरी येऊन? तिथंच करणार. ओके, चलो bye bye. Good morning friends. आत्ताच माझा चहा नाश्ता झाला आणि लगेचच स्वयंपाकाची तयारी. कुकरमध्ये म्हणाल तर रताळं 2 उकडत घातलेली आहेत आणि त्याच्यानंतर रात्रीचं दूध शिल्लक होतं तर ते गरम करतीये आणि त्याचं दही लावणार आहे. या बाजूला म्हणाल तर शेवग्याच्या शेंगा, त्याची आमटी करेन. खूप आवडते सगळ्यांना. आठवड्यातून एकदा शेवग्याच्या शेंगाची आमटी किंवा कुठल्याही डाळीमध्ये ना मी शेवग्याच्या शेंगा घालत असते आणि बनवते. जेव्हापासून याचे भरपूर बेनिफिट कळालेले आहेत ना तेव्हापासून सूप वगैरे सुद्धा बनवतात, भरपूर उकडून घेतात आणि पूर्ण स्मॅश करून गाळून वगैरे घेऊन त्याचं सूपही बनतं. पण तो अजून काही मी बनवलेला नाही आहे. आणि त्यानंतर खूप दिवसानंतर बनवतीये आळूच्या वड्या. यस, 2-3 दिवस झालं पानं आणून थोडी सुकल्यासारखी झालेत, तर आज आळूच्या वड्यासुद्धा बनवते. सो आजचा माझा असा स्वयंपाकाचा प्लॅन असणार आहे. रताळं म्हणाल तर त्याचं मी थालीपीठ बनवणार आहे. तर ऑलमोस्ट माझा स्वयंपाक झालेला आहे. इथं म्हणाल तर शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवली आहे, कूट आणि खोबरं घालून, जिरं मोहरी आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट. तर इथं अशी आळूची वडीसुद्धा रेडी आहे. स्टीम करून काढली, त्याच्यानंतर त्याचे स्लाइस केले. एका पॅनमध्ये थोडंसं जिरा आणि तेल टाकून शालो फ्राय केली आहे. बरीच लोकं डीप फ्रायसुद्धा करतात, तीसुद्धा कुरकुरीत खूप छान लागते. पण म्हटलं तेल जास्त नको, ऑलरेडी वजन खूप वाढलेलं आहे. आणि इथं म्हणाल तर सकाळी 2 रताळं होतीत ना, ती उकडून घेतली होती. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये ज्वारीचं पीठ भरपूर असं घातलेलं आहे, थोडंसं अगदी गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ घातलं आहे. त्यानंतर कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकली आहे. आणि भाकरी जशी थापतोय ना तशीच केली आहे, म्हणजे लाटून वगैरे केलेली नाही आहे. मस्त अशी भाकरी थापली आहे छोट्या छोट्या आणि त्या तव्यावर भाजती आहे. थोडंसं पाणीसुद्धा लावती आहे, तेल लावलेलं नाही आहे. मुलांना हवं असेल तर तूप लावून देईन, पण म्हटलं तेल कमीच करायचं आहे ना, सगळ्याच गोष्टीत कमी करावं, म्हणून असे हे थालीपीठ म्हणा, भाकरी म्हणा किंवा धपाटे म्हणा, तर पौष्टिक अशी छान रेसिपी इथं मी बनवलेली आहे. आणि हे सगळे थालीपीठ आम्ही दह्याबरोबर खाऊ. आणि रताळ्याचे पराठेसुद्धा खूप छान होतात. आपण बटाट्याचे पराठे करतो ना अगदी तसेच. आणि रताळ्याचे ना खूप सारे बेनिफिट्स आहेत, मी असं ऐकलं होतं.
म्हणून रताळ्याच्या ना वेगवेगळ्या रेसिपी मी बनवत आहे. फक्त रताळ उकडून खायचं म्हटल्यानंतर ना ते खावंच वाटत नाही. स्लाइटली गोडसर चव असते आणि टेस्टीही लागत नाही, म्हणजे मला फारसं तसं आवडत नाही. म्हणून असं चटपटीत काहीतरी बनवते, स्वतःही खाते आणि मुलांना आणि नवऱ्यालाही खाऊ घालत असते, त्यांनाही हे आवडतं.
Happy Women's Day.
Hello friends, तर आता आम्ही केक कटिंग करतोय आणि ते झाल्यानंतर जाणार आहे Dinner ला. येस, सगळे रेडी होऊन आले आहेत. खूप मजा केली, भरपूर फोटो काढले आणि व्हिडिओही बनवलेत आणि खूप दिवसानंतर आम्ही सुद्धा भेटलो. ॲक्च्युली म्हणजे आम्ही कधी भेटलो होतो? संक्रांतीला, म्हणजे एकत्र अशा. तर आज आहे वुमन्स डे आणि मैत्रिणींबरोबर मी हे सेलिब्रेट करीन असं मला आज वाटलं नव्हतं, कारण घरी थोडंसं काम निघालं आहे आणि त्यामध्येच आम्ही बिझी आहोत आणि असं वाटलं की जाऊ दे, ह्या वेळेला सेलिब्रेट नाही केलं तरी काही हरकत नाही. मैत्रिणींना म्हणाले तुमचं तुम्ही छान एन्जॉय करा म्हणून, मला काही शक्य होणार नाही. पण त्यांचा 2-3 वेळा कॉल आला, खूप आग्रह केला आणि मग मला असं वाटलं की मला 4:30-5ला काही जमणार नाही, पण मी ट्राय करेन घरचं काम थोडंफार आवरल्यानंतर आणि जे घरात वर्कर आहेत ना काम करायला ते गेल्यानंतर मी येते. काही हरकत नाही, तुझं काम आवरल्यावर ये, पण नक्की ये. आणि त्या वाटच बघत होत्या. आणखीन माझ्या 2 मैत्रिणी होत्या, त्यांचंही असं होतं की तू आलीस तरच आम्ही येऊ म्हणून. आणि मग मला असं वाटलं नाही नाही, खूप दिवसानंतर अशा कारणानिमित्त का होईना आपण भेटत असतो आणि छोट्या छोट्या गोष्टी सेलिब्रेट करत असतो, आनंद होत असतो, गप्पाटप्पाही होतात आणि मस्त मजा मस्ती धमालसुद्धा करत असतो. आणि तसं म्हटलं काम काय लवकर संपणारच नाही आहेत घरातली. सो येस, एन्जॉय करूयात. आणि मग सगळी घरातली कामं आवरून मी आलेले आहे.
टिश्यू द्यायला लागतील आता.
<laughs> मी तर खाल्लेला ग, माझं काम घरी सुरू होतं म्हणून मला वेळ लागला. दे आता. <laughs> जया, हा दुसरा केक हा आज काय खरं नाही आहे आमचं. हा वुमन्स डे खा खा की खा. आणि हा ऍक्च्युली हा पहिला वाला केक.
हे पण मस्त आहे. चांगलं आहे, टेस्टी आहे खूप. खूप छान आहे हा.
हा, मी टेस्ट करणार आहे, तू बनवून घेतला म्हणल्यानंतर.
हा खूपच टेस्टी आहे.
हा पण तिच्याकडनं घेतलाय का?
हो हो.
शेजारी बेकरी आहे ना तिथून.
मला बोर व्हायला म्हणून भरलं असं वाटतंय.
मॅडम, कुठे आहे तुमचा पर्पल ड्रेस?
पर्पल ड्रेस नाही, मला माहिती नव्हतं ना.
हा, पण तुझा ठीक आहे, पिंक तरी ॲटलीस्ट.
येस, पिंक,
पर्पल माहित नव्हतं
चला,
रेड, पर्पल
मला.
हा ना.
काहीच नाही.
आणि आम्ही Dinnerला सुद्धा जाणार आहे हे खाऊन. आता काही खरं नाही ऍक्च्युली. आम्ही चाललेलो आहोत घरी, थोडं फ्रेश होत आणि मग Dinnerला जाणार आहे.
मी नाही, मला सोडून चालले,
आणि <laughs> नंतर मला कमेंट्स करून विचारू नका साक्ष दिसली नाही, कारण ही अशी मधून पळून जातीये.
कारण ती मला सोडून चालली आहे.
बड्डेला चालले बड्डेला, आणि तू अधून मधून स्वतःची काय तर कामं सांगतात, सगळे मला विचारतात तुझ्या जुन्या मैत्रिणी दिसत नाहीत का, तर अशी आहे. आणि दिव्या तर ती आलीच नाहीये आज.
आलीच नाही.
तर असं भेटत असतो आम्ही, पण काही ना काही कारणामुळं कधी भेटतं नाही भेटतं. सो चला, बाय बाय मॅडम, यांना सोडायला आलोय अर्धापर्यंत आम्ही.
बाय बाय.
<laughs> चल भेटू. हा.
चला येऊ, ये ना घरी ये ना.
नक्कीच, तू पण ये ना. हं?
हो चला, बोलो कधी बोलवते पूनम आणि मी.
हो.
<laughs>
कधी आम्ही तर त्यांना सांगून ठेवले एनी टाइम.
तिकडे ते दनादन हॉटेल आणि दनादन तिथे जायचंय.
आणि आज मी त्याच्यासाठीच बोलत होती की तिकडे जाऊ म्हणून, माझ्या तिथे ऑप्शन्स खूप होते, पण तेच आहे आपल्याकडे.
खूप छान आहे तिकडे. the Greens पण छान आहे.
हं?
केक घेतलाय मुलांना बॅगमध्ये.
हो अगं खूप आहे, खूप बालाजी हॉस्पिटल खूप फेमस आहे.
गणेशला.
हो. म्हणजे आपण कितीतरी दिवस ते सगळ्या किट्या होऊन जातील आपल्या तिथे.
ते तर हो, आपण घरी जाऊ आधी, चल ती यायच्या आधी, आणि ठरवू कुठलं रेस्टॉरंट चांगलं आहे. ठीक आहे, तू कुठलं कुठलं म्हणलीस दोन सांगून जा.
रागा बोलली ना.
रागा,
रागा, ब्रिस्टो, रोजवूड आणि
रोजूड,
ब्रिस्टो आणि अजून हे पण आहे, गझिबो पण.
ब्रिस्टो वगैरे. ठीक आहे, चालेल.
तिथे जेवण छान आहे, पण तिथं प्रोग्राम नसतात.
गझेबो. गझेबो पण चांगलं आहे, म्हणजे एकदम माइल्ड आहे ते.
छान आहे, कॉन्टिनेंटल आहे, छान.
कसं आहे की जास्ती गोंधळ नाही, काही नाही.
हा, कॉन्टिनेंटल जेवण छान आहे, म्हणजे फक्त जेवण करायचं असेल तर.
हा हा, जेवण करायला म्हणजे जास्ती हे पण आहे.
प्रोग्राम नसणार.
हा,
ब्लू वॉटर पण छान आहे, दोन्ही अपोजिट साईडला.
ब्ल्यू वॉटरला पण मी पण 1 करोड, आता ते 1 करोडलाच आपण टेकायचं बाकी राहिलं आता, म्हणजे संपलाच विषय.
कसं वाटतं तुझ्या नवीन घरात ग?
खूप मस्त, एकदम छान.
झाली का सेट?
हो, आता ऑलमोस्ट झाली.
<laughs> हो हो.
आता ये ना बघायला. छान, आता खूप बदल झालेत ना.
वास्तुशांती, अगो ह्याची वास्तुशांती खूप छान झाली. तो सुद्धा व्हिडिओ मी पोस्ट केला नाही, म्हणजे खूप घाईघाईत गेले होते, 10-15 मिनिटं जेवण, 10-15 मिनिटं लगेच आले होते. कारण <laughs> हो ना, हो, निवांत येऊ तेव्हा, म्हणजे गर्दी नसणार आहे, तुला घाईघाई नसणार आहे.
आता अजून एकदा व्हिजिट करून मग कंप्लीट करून टाक. <laughs> हो, निवांतच. हो, आता आपण निवांत गप्पा मारता येईल आणि एरिया पण मस्त आहे, तर आपण फिरू पण मस्त तिथे.
हो ना. हो, येस. पूर्वा, रडून आली आहेस का?
नाही.
तुझी फ्रेंड खूप रडली का मूवी बघताना?
आता मी झोपणार.
आता झोपणार? तर पूर्वा आता मूवी बघून आली छावा, आणि तिच्या मैत्रिणी सगळ्या रडल्या खूप. ओके, आणि काय खाल्लं? लंच केलं तिथं?
डोसा आणि बर्गर.
डोसा आणि बर्गर. बरं, ठीक आहे.
And ice cream. And ice cream.
Ice cream पण खाल्ला?
Yeah.
ठीक आहे. चला, पूर्वाची परीक्षा झाली, आता रिलॅक्स. ओमकारचा अजून एक पेपर आहे.
वा,
हं? <laughs> मजा.
मज्जा.
कायच अभ्यास कर ना, कंटाळा येतो.
मज्जा.
तुला काय आणलंय बघ, तुला केक आणलाय बाळ.
What cake?
Cake आता वुमन्स डे पार्टी होती ना, त्याचा केक आणलाय.
You only did it because I told you it was Woman Day.
Food लागलं इथं लिप्सला तुझ्या.
Okay.
ते जवळपास 7:45 वाजलेत आणि आता आम्ही चाललेलो आहोत डिनरला. येस, ओमकारला Dinner दिलेला आहे आणि माझा स्वयंपाक सगळा रेडी आहे. ओमकारला Dinner दिलंय. घरची कामं तर लवकरच आज आवरली होती, बाहेर जायचं म्हणल्यानंतर कामं थोडी लवकर आवरतात नाही का. सो येस,
Hold up, now do what you do. Get loud, go ahead, get loose, get down to business.
तर आजचं Dinner म्हणाल तर आम्ही रोजवूडमध्ये करतोय. बापरे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. मे बी वुमन्स डे असल्यामुळं असावा. वेटिंग टाईम इतका जास्त होता ना, आम्हाला इतकी भूक लागली होती, पण वाट बघून बघून आता भूकसुद्धा गेली.
Tell everyone you can have anything you want. Anything, anything, anything. With that brand new
हा, हंडी हंडी. हॅलो फ्रेंड्स, तर जवळपास 9:15 वाजले. एक तास वेटिंगला होता, आम्ही बाहेर थांबलो होतो गप्पा मारत. यायला तसं आम्हाला उशीरच झाला होता आणि त्याच्यानंतर एक तास थांबून आता आलोय. स्टार्टर ऑर्डर केलंय आणि लगेचच ना मेन कोर्स बघतोय, नाही तर त्याच्यासाठी अजून वेळ जायला नको. आणि मला वाटतंय जेवण यायलाच 10 वाजणार आहे आता. खूप गर्दी आहे, खूप वुमन्स डे असल्यामुळं त्याच्यामुळे.
You can have anything if you want it.
Bye. मी नाही काढले फोटो.
नाही नाही, म्हणजे
हा, तुझ्याच फोन मध्ये असतील ना? हे बघ, तुझ्या फोन मध्ये आहेत ते.
हो, मी घरी गेले की नीट करून पाठवते. जे चांगले चांगले सगळे हे करून.
मी जसे आहेत तसे पाठवले. तू म्हणते ना उशीर लागतो.
मी छान सॉर्ट आउट करून पाठवलं.
मॅडम, भूक लागली होती ना?
हो मग.
चला जेवा. ऍक्च्युली हा 10:15, 9:15ला ऑर्डर केली होती आणि आता आमचं स्टार्टर आलंय.
किती वेट केलाय, 2 तास वेट केलाय. 8:15ला आलो होतो.
जवळपास एक तासानं स्टार्टर आलंय आणि आता आम्ही जेवतो. तर 10:30 वाजलेत आणि आम्ही स्टार्टर खातोय. येस, सूप आणून दिला होता आणि त्याच्यानंतर इतका वेळ लागला. आणि तुला आवडली नाही का मंचुरी? हे आवडलं का कॉर्न? तर हे खूपच छान आहे. कॉर्न, हा क्रिस्पी कॉर्न खूप छान आहे.
मंचुरियन नाही खाणार.
मंचुरियन
पाहिजे ना? ती पाणीची बॉटल त्यांनीच दिली का आपल्याला ही अशी?
हो.
म्हणजे अजून देतील ना?
ही कोणती पद्धत आहे कळाली नाही मला पण.
देतील ना.
भैया, पानी भी लेके आना थोड़ा. हाँ, पानी पानी, हाँ, नॉर्मल मतलब.
ठीक आहे, असं कर.
म्हणजे थंड की रेग्युलर आहे का?
घेतलीस का घे लवकर आधी.
त्याच्यानंतर बिर्याणी. Yes.
Tell everyone, nothing's off limits. You can have anything you want.
Veg biryani मागवली आहे, थंडी बिर्याणी. व्हेज दम बिर्याणी. व्हेज दम बिर्याणी.
You can have anything you want. Anything, anything, anything. Who that? With that brand new style.
तर जवळपास किती वाजले? 11. घरी जाऊपर्यंत 11:30. आणि तुझे मिस्टर कधी येणार आहेत न्यायला तुला?
निघाले.
निघाले म्हणजे 15-20 मिनिटं. चला, नाही नाही म्हणत दोन ठिकाणी फिरून आलो आम्ही आणि शेवटी Dinner झालेला आहे. कुठं madam?
Women's Day special.
Women's Day special dinner झालंय. <laughs> ॲक्च्युली अजून एक आमचं Dinner आहे करायचं बाकी, कारण बऱ्याच आमच्या Friends काही ना काही कामानिमित्त बिझी होत्या आणि त्यांचं असं होतं की आम्ही फ्री झालो ना नेक्स्ट वीकमध्ये काहीतरी प्लॅन करू. सो येस, होईल आमचा असा प्लॅन.
हो, करू.
<sighs> चला, दमाला झालं. म्हणजे खाऊन आणि बसून आणि ते वेटिंग पिरियड एवढा होता ना, मला म्हणजे मूडच गेला नंतर जेवायचा. तर अशा प्रकारे रोजवूडमध्ये आलेलो होतो आणि रेस्टॉरंट सुद्धा त्यांनी क्लोज केलं. तर एवढा उशीर झालाय ना, म्हणजे 11 वाजले आणि त्यांनी ना हे गेट बंद केलंय, कारण आता लोक यायला नको म्हणून. हा? बाई, आता हा गोंधळ झाला नसता तर म्हटलं असतं आता.
मला खरंच वाचवायला वाटायला.
खूप छान आम्ही वुमन्स डे साजरा केला आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. Bye bye, good night.
चलो, बाय बाय.
हा, जा सावकाश. चला, जवळपास 11:30 वाजलेत आणि मैत्रीण चाललेली आहे.
You can have anything you want.